रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
आपण आपल्या दिंडीबद्दल काय सांगू इच्छिता?
दिंडी अमरनाथ ते पंढरीनाथ एकमेव दिंडी. वारकरी संप्रदाय म्हणजे नाथांचं मूळ. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. वाजत गाजत चला जाऊ तया पंढरीला. तर अमरनाथ ते पंढरीनाथ एकमेव दिंडी, एक हर्ष होतो. एकोणीसशे नव्वद पासून मी जम्मू काश्मीरमध्ये राहतो. मी aalandi ला शिक्षा दीक्षा ग्रहण केली, aalandi ला शिकलो, परंतु वारकरी संप्रदायाचा प्रचार दुसऱ्या राज्यामध्ये कसा होईल याचा प्रयत्न असतो. ज्यावेळेस रामदास स्वामींच्या टायमाला या मुघलांचा काळ होता, आज तसाच काळ जम्मू काश्मीरमध्ये केवळ ट्वेंटी पर्सेंट हिंदू आहे आणि त्यांना वाचवण्याचा एक प्रयत्न आहे.
अगदी खरंय.
आणि लवकरच मला वाटतंय की दुसरा समाज हे वारकरी संप्रदायाच्या ज्ञानानं, माऊलीच्या ज्ञानानं, तुकाराम महाराजांच्या ज्ञानानं ते लोक वापस येण्याची शक्यता आहे. आत्तापर्यंत मी जम्मू काश्मीरमध्ये घरवापसीच्या नावावर साडेचारशे मुलींचे लग्न केले आणि ते सहकुशीने झाले, कोणत्याही प्रकारची काही बाधा नाही आहे. एकोणीसशे नव्वद पासून वारकरी संप्रदायाचा प्रचार जम्मू काश्मीरमध्ये चालू आहे आणि तिथले लोक सहर्षे आपल्या मनात माऊलींना बसवतात आणि संतांना मानतात.
यांच्या पुढे
म्हणून आम्ही यात खुश आहेत की नवयुवा पिढीने हे संप्रदायाचं ज्ञान घ्यावा आणि आपल्या ह्या संस्कृतीला पुढे न्यावं. आज आपण पाहतोय युवा रोजगारासाठी भटकतोय, शिकलेला तर खूप आहे, पण त्याला वाटतं एक धार्मिकता बी एक रोजगार आहे, याच्यामध्ये पण आपण रोजगार उपलब्ध करू शकतो. अशा प्रकारची जी दिंडी आहे, पायी दिंडी आहे, तुम्ही पाहता हे सर्व शेतकरी लोक आहे, खूप मेहनत करतात आणि दरवर्षी पंढरपूरच्या वारीला येतात आणि सहर्षे पायी पायी वारी पंढरपूरची करतात आणि हातावर तरी तरी येतात.
खरं तर बऱ्याचशांचं हातावर पोट असतं तरी ते येतात.
आणि विशेषतः हे घरी ज्यांना चालता येत नाही ते इथं पळतात.
हो.
आंधळ्यासी डोळे पांगळ्यासी पाय अशी इथं गती आहे. आणि खूप मोठा अनुभव आहे. मी पण aalandi पासून पायी चालतो. जशी जशी माऊलीचा हिसावा येतो तसे तसं थकावा येतो आणि माऊलीपाशी गेलं की पुढे चालायची इच्छाच होत नाही. तर माऊलीची जो पॉवर हाऊस है वो सभी इन वारकरियों के दिल में है, मन में है, तन में है. और आपके चैनल का मैं बहुत बहुत धन्यवाद करूंगा कि आपने हमारी मुलाकात ली और अमरनाथ से पंढरीनाथ दिंडी का एक स्मरणीय ये पल है, इसको आप आगे ले जाइए. और सभी युवाओं को ये संदेश है की झाडे लावा. रोड तर चांगले झाले पण झाडं नाही आहे, ऊन खूप आहे आणि नशा करू नये, हे ना, नशा करू नये, जीवन कसं स्वच्छ होईल याच्यासाठी आपल्या संतांना खूप काही वाङ्मय आपल्याला दिलेलं आहे. देह दिला देह भजना गोमटा तया फुटे पाठा बाधिकेचा. तो हे जो देह आपल्याला देवाने दिला आहे वो भजनासाठी दिलेला आहे. वर्षभर जरी आपण काम करत असलो तरी वर्षातून एकदा पंढरीच्या वारीला सगळ्यांना यायला पाहिजे, हीच माझी सर्वांना विनंती आहे. ज्ञानेश्वर माऊली.
आणि एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला असा विचारू इच्छिते की खरंच कष्टकरी वर्ग जो आहे तो शेतकरी आहे, एवढं कष्ट कुणालाच करावं लागत नाही, तरी पण मग जर बऱ्याच वेळा तरुण वर्ग निराश होऊन आत्महत्याच्या मार्गी लागतो, तर त्यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
हम्म. हम्म. संदेश हे की शेतकऱ्यांना सुविधा नसल्यामुळं त्यांच्या मालाला भाव भेटत नाही टायमाला आणि त्यांना खूप मेहनत करावी लागते. तर आता जे नवी पिढीचे नेता आहेत, जे सरकार वर्तमानमध्ये आहे, काफी प्रयत्न करशील आहे. हे पाहता तुम्ही रोड, मागच्या वर्षी हा रोड नाही था, एका वर्षामध्ये जर एवढी उपलब्धी दिसते तर भारत विकासात झाला आहे. आत्मनिर्भर भारत लवकरच होईल, मला अशी आशा आहे की यांच्या कष्टाला फळं लागतील आणि माऊलींची कृपा होईल आणि यांना जे मूल्य पाहिजे ते मूल्य स्वतःही इच्छुक करतील. आणि शेतकऱ्याने पण हे ध्यान द्यावं की आपल्या मालाला कशी किंमत येईल, त्याची क्वालिटी कशी चांगली राहील. हे लोक फार कष्ट करतात, चांगलं धान्य लोकांना देतात आणि इकडंच आपलं स्वतः खातात. असे हे तपस्वी माणसे, तर यांच्या पण भावाला माल मिळावा, यांच्या श्रद्धेला अजून भक्ती पुढे फुटावी अशी माझी कल्पना आहे किंवा माझी इच्छा आहे. आणि मला वाटतंय की माऊली लवकरच सर्वांना रोजगार उपलब्ध करीन. आणि नोकरीवर सगळ्यांनाच निर्भर राहू नये, कारण एवढा मोठा देश आहे, दीडशे करोड लोक राहतात, सर्वांना नोकरी असंभव आहे. म्हणून व्यापारावर ध्यान द्यावा है ना. उत्तम खेती मध्यम व्यापार और कनिष्ठ नोकरी असं म्हणलं जात आहे. तर उत्तम शेती आहे आणि हे परमार्थ सगळ्यात उत्तम आहे. जो देवाची भक्ती करतो त्याला सगळं काही मिळते.
म्हणजे थोडक्यात नैराश्याला सगळ्यात चांगलं ऑप्शन आहे अध्यात्म.
चांगलं चांगलं ऑप्शन,
आणि जसं पूर्वीचे लोक म्हणत होते उत्तम शेती आणि कनिष्ठ नोकरी, कदाचित आता आपल्याला शेतीकडे वळण्याची गरज आहे, कारण शेती जेवढी आहे तेवढी संपत चालली, त्याच्यापेक्षा तिला जर अधिकरित्या आपण आधुनिक पद्धतीने केलं तर त्याच्यामुळे अजून प्रगती आपल्याला साधता येईल.
उत्तम शेती गरज आहे, आधुनिक पद्धतीने.
आणि खूप छान आपली ही वारी
शेतकऱ्यांना माझी हीच विनंती आहे की ते जैविक शेतीकडं जायला पाहिजे, सेंद्रिय खेती करायला पाहिजे. जो पेस्टिसाइड्स आहे, जो जहरीली खे खेती असल्यामुळं शेती पिकणार नाही आहे. पुढं चालून युरिया आहे, सुपर फॉस्फेट हे जमिनीला निर्जीव करतात, त्यासाठी
आणि जमिनीपेक्षा आपल्या शरीरावर त्याचा दुष्परिणाम होत आहे आणि त्याच्यामुळे कॅन्सरचे पेशंट वाढतायत.
खूप दुष्परिणाम होतात, कॅन्सर. तर हीच विनंती आहे की जैविक शेतीकडे आपण जावं आणि मवेशी, गाय, शेळी, मेंढी सगळं पाळावं, त्याच्यापासून जैविक शेती होती. हीच माऊली चरणी विनंती आहे. तुमचा खूप खूप धन्यवाद ताई,
आणि आपली ही दिंडी आहे ती निर्विघ्नपणे Pandharpur पर्यंत पोहोचो हीच pandurang ाची प्रार्थना.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. एक बार जोरानं टाळी वाजवा, जोरानं.
पुंडलिका.